नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सुळकूड पाणी प्रश्नी मुंबईची बैठक केवळ नौटंकी, कृती समितीचा पत्रकार बैठकीत खुलासा. इचलकरंजी शहराला मंजूर असलेल्या सुळकूड पाणी योजनेच्या अंमलबजावणीसाठी मुंबई येथे बोलावण्यात आलेली बैठक ही केवळ नौटंकी होती. स्वच्छ व मुबलक पाणी मिळावे यासाठी आंदोलन करणाऱ्या शहरवासीयांचा तोंडाला पाणी पुसण्याचे काम केले आहे. इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समिती आजही सुळकूड योजनेवर ठाम असून योजना पूर्णत्वासाठी आगामी काळात आमचा लढा सुरूच राहील, अशी भूमिका कृती समितीच्या वतीने मदन कारंडे यांनी व्यक्त केली. राज्य शासनाने अमृत दोन अंतर्गत इचलकरंजीसाठी सुळकूड उद्भव दूधगंगा पाणी योजना मंजूर केली आहे. त्यासाठी आवश्यक निधीही उपलब्ध करून दिला आहे. मात्र या योजनेचे काम अद्याप सुरू झाले नाही. या संदर्भात चर्चा करून योजना कार्यान्वित करण्यासंदर्भात शुक्रवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात झालेल्या बैठकीत एक समिती नियुक्त करून एक महिन्यात अहवाल देण्याचे निर्देश दिले आहेत. या बैठकीचा वृत्तांत सांगण्यासाठी पत्रकार बैठकीत बोलताना कारंडे म्हणाले, इचलकरंजी शहराच्या पाण्याचा प्रश्न बिकट अस बनल्याने शासनाने वारणा योजना मंजूर केली होती. परंतु स्थानिक विरोधामुळे ती रद्द करून सुळकूड योजना मंजूर केली आहे. त्याला मंजुरी देत असताना सर्व तांत्रिक बाबींची अभ्यासपूर्ण पूर्तता करून उपलब्ध पाणीसाठा व उचल करण्यात येणारे पाणी याचा विचार करण्यात आला होता. मात्र केवळ आपले राजकीय हित सांभाळण्यासाठी कागल व शिरोळ तालुक्यातील नेतेमंडळींनी या योजनेला विरोध सुरू केला आहे, हे मुंबईतील बैठकीत स्पष्टपणे दिसून आले. मंजूर असलेली योजना कार्यान्वित करावी अशी मागणी असताना मुंबई बैठकीत यावर तज्ज्ञ समिती नेमून अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले गेले. कागल आणि शिरोळ तालुक्यातील लोकप्रतिनिधी जनतेच्या बाजूने ठोस भूमिका मांडत असताना इचलकरंजीतील खासदार आणि आमदार मात्र बोटचेपी भूमिका का घेतात असा प्रश्न निर्माण झाला आहे. समितीकडून सुळकूड योजनेची इत्यंभूत आकडेवारी दिल्यानंतरही त्याला विरोध होणार नाही याची गॅरंटी काय? त्यामुळे इचलकरंजीची ही योजनाच नाकारण्याचा विचार असल्याचे यामध्ये दिसून आले. मात्र यापुढे आता विद्यमान खासदार, आमदार यांना विचारात न घेता सुळकूड योजनेवरच ठाम राहत कृती समिती आपला लढा सुरूच ठेवेल असे कारंडे यांनी सांगितले. यावेळी राहुल खंजिरे, सयाजी चव्हाण, अभिजित पटवा, सदा मलाबदे यांनीही तीव्र भूमिका मांडली. यावेळी सुनील बारवाडे, विजय जगताप, राजू आलासे, सुषमा साळुंके, जावेद मोमीन, संभाजी सूर्यवंशी आदी उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.